जयसिंगपूर पोलिसांची धडाकेबाज कारवाई;अवघ्या 8 तासात 225 किलो कॉपर चोरीचा उलगडा, 3,30,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. कर्नाटकातील दोन सराईत चोरट्यांना केले जेरबंद. चिपरी तालुका शिरोळ येथे स्क्रॅपचे दुकान फोडून 3.5 लाख रुपयांचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला होता. यामध्ये चार चाकी वाहनासह 225 किलो कॉपर चोरीला गेलेले होते. ही घटना 9 मे रोजी घडली होती. या प्रकरणी जयसिंगपूर पोलिसांनी यंत्रणा गतिमान करून परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले होते. या अनुषंगाने उदगाव येथील औद्योगिक वसाहतीमध्ये मुकेश गणपती गोसावी उर्फ जाधव वय 39 व उमेश गणपती जाधव वय 41, दोघे राहणार बदर गल्ली, पिरानवाडी, तालुका खानापूर, जिल्हा बेळगाव यांना जेरबंद केला आहे. त्यांच्याकडून कॉपर धातू, चार चाकी वाहन असा 3,30,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात पोलिसांना यश मिळाले. या सराईत दोघांवर कुपवाड, शिरोळ, कुरुंदवाड, अलिबाग यासह विविध पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल असल्याचंही उघडकीस आलं आहे. चिपरी येथे मुद्देमाल चोरीला गेल्याची फिर्याद राजू लक्ष्मण गोसावी यांनी जयसिंगपूर पोलिसात दिली होती. त्यानंतर पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार ताहिर मुल्ला, अभिजित वाघमारे, वैभव सूर्यवंशी व बाळासाहेब गुत्ते यांच्याकडून तपास सुरू होता. यावेळी पोलिसांना उदगाव येथील ल. क. अकिवाटे औद्योगिक वसाहतीत चारचाकी वाहनातून कॉपर धातू घेऊन जात असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर जयसिंगपूर पोलिसांनी सापळा रचून दोघांनाही ताब्यात घेतलं व चिपरी येथे चोरी केल्याची कबुली दिली. हे दोघे सख्खे भाऊ सराईत रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत. त्यांच्यावर कुपवाड, विश्रामबाग, शिरोळ, शिरोली, हातकणंगले, शिवाजीनगर, मुरगुड, अलिबाग, खालापूर यासह अन्य पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत. त्याचबरोबर त्यांच्याकडून आणखीन काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. या दोघा संशयितांना न्यायालयासमोर उभं केलं असता 2 दिवस पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. हिरकणी न्यूजकरिता कोल्हापूर जिल्हा प्रतिनिधी विवेक कांबळे, जयसिंगपूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.